मी पंकज राका कृषी उन्नती चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे पांढऱ्या मुळ्या जमिनीत उकरी किंवा खड्डे घेऊन पाहणे. जे शेतकरी डाळिंब द्राक्ष करतात ते शंभर टक्के पांढऱ्या मुळ्या जमिनीत आहे का नाही पाहतात, पण सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी पांढऱ्या मुळ्या चेक करत नाही. तर पिकांच्या एक ते दीड फूट अंतरावर जमिनीत उकरी मारून मुळ्यांची संख्या चेक करावी. पांढऱ्या मुळ्या कमी असल्यास फूल कमी लागणे व फुलगळ होणे, ऊसाला फुटवे कमी येणे व फुटवे जळणे, फळांचे पिकांचे पोषण कमी होणे, पीक जास्त रोगास बळी पडणे, जमीन कडक व नापीक होणे. यामुळे मित्रांनो प्रत्येक पिकात नक्की खड्डे घेऊन पहा. पांढऱ्या मुळ्यांची संख्या कमी असल्यास खालील दिलेल्या नंबरला संपर्क करा. पी टी आर ॲग्रोच्या ऑर्गेनिक प्रॉडक्टमुळे कांद्यासारख्या पिकात दोन ते तीन फूट पांढऱ्या मुळ्या दिसतात. ऊसासारख्या पिकात या सरीतल्या मुळ्या त्या सरीत व त्या सरीतल्या मुळ्या या सरीत एकमेकांमध्ये मिसळलेल्या दिसतात. अशा सगळ्या पिकांचे रिझल्ट आहे. यासाठी संपर्क करा खालील दिलेल्या नंबरला. धन्यवाद मित्रांनो.